नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कंपनी कायद्यांतर्गत नोंदणी झालेल्या कंपन्यांना कुठले कुठले Compliances करावे लागतात आणि ते Compliances वेळेवर नाही झाल्यास त्याचा परिणाम काय असू शकतो, या सगळ्या गोष्टींची माहिती करून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही कंपनी कायद्यांतर्गत नोंदणीकृत असलेली प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल, सेक्शन 8 कंपनी असेल किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल, यापैकी कुठल्याही प्रकारची तुमची कंपनी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला कंपनी कायद्यांतर्गत कोणकोणते Compliances करावे लागतात याची सविस्तर आणि पूर्ण माहिती होईल. तर मग चला एक एक करून सगळ्या गोष्टी समजून घेऊयात. मी याच्यापुढे जे काही कंप्लायन्सेसचं नाव सांगणार आहे, जनरली तो त्याचा एक फॉर्म आहे, म्हणजे एक PDF form आहे किंवा ROCच्या पोर्टलवर जाऊन एक फॉर्म भरावा लागतो. ते फॉर्म भरण्याचं काम आपले CA किंवा CS किंवा कन्सल्टंट करतील, परंतु ते वेळेवर करून घेण्याचं, त्यांच्याशी कॉर्डिनेट करण्याचं काम ही जबाबदारी कंपनीच्या संचालकांची असते. त्यामुळे आपल्याला ते माहिती करून घेणं गरजेचं आहे. हां, पण तो Compliances करण्यासाठी आवश्यक ते कागदपत्र पुरवणं, त्याचं माहिती पुरवणं हे काम आपल्याला करावं लागणार आहे. त्यामुळे तो कंप्लायन्स कुठला आहे आणि त्यासाठी काय करावं लागतं ते समजून घेऊया. यानुसार कंपनी कायद्यांतर्गत करावायचा पहिला कंप्लायन्स आहे तो म्हणजे ADT 1, auditor appointment. Company नोंदणी झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत कंपनीच्या संचालक मंडळाची सभा झाली पाहिजे, त्यामध्ये ऑडिटरची अपॉइंटमेंट झाली पाहिजे, नेमणूक झाली पाहिजे आणि याची माहिती आपल्याला ROCला म्हणजे रजिस्ट्रार ऑफ कंपनीला द्यावी लागते. त्यासाठी ADT 1 हा फॉर्म भरावा लागतो. हा कंपनीची नोंदणी झाल्यापासून 30 दिवसाच्या आत भरावा लागतो. तो जर वेळेवर नाही भरला गेला तर त्याला दंड म्हणजे लेट फीस आपले ॲप्लिकेबल होते आणि ती वाढत वाढत जाऊन 5,000पर्यंत लागू शकते. त्यानंतर दुसरा कंप्लायन्स आहे INC 20A. INC 20A म्हणजे कमेन्समेंट ऑफ बिझनेसची Compliances आपल्याला ROCला करावी लागते. आपली कंपनी नोंदणी झाल्यानंतर 180 दिवसाच्या आत हा कंप्लायन्स करणं आवश्यक आहे, मॅन्डेटरी आहे. या कंप्लायन्समध्ये काय करावं लागतं तर आपली कंपनीची नोंदणी झाल्यानंतर आपण जे काही बँक अकाउंट ओपन करतो त्या बँक अकाउंटमध्ये आपल्या पेडअप शेअर कॅपिटलची रक्कम आपल्याला जमा करावी लागते. हे कंपनीचे समजून घ्या, तुमचे दोन संचालक असतील, दोघे संचालकांनी मिळून 1 लाख रुपये पेडअप शेअर कॅपिटल असेल तर प्रत्येक संचालकाने त्याचा जे काही शेअर्सचा भाग आहे, कॅपिटलचा जो भाग आहे तो कंपनीच्या बँक अकाउंटमध्ये जमा करणे आणि तो जमा केल्यानंतर त्याचं बँक अकाउंटचं स्टेटमेंट, कंपनीचं आपण जे काही ऑफिस रजिस्ट्रेशन करताना पत्ता दिलेला आहे त्या जागेचे फोटो, ऑफिसच्या बाहेरचा एक फोटो आणि आतल्या बाजूचा एक फोटो की ज्यामध्ये प्रॉपर बॅनर आहे, संचालक बसलेले आहेत, अशा स्वरूपाचे दोन फोटो, हे दोन्ही गोष्टींनी म्हणजे बँक अकाउंट स्टेटमेंट आणि फोटोग्राफ्स घेऊन ROCचा INC 20 हा फॉर्म भरावा लागतो. हा फॉर्म कंपनी नोंदणी झाल्यापासून 180 दिवसाच्या आत भरावा लागतो. जर तो नाही भरला गेला तर त्यासाठी 5200 रुपयापर्यंतची पेनल्टी लागू शकते. त्यामुळे जर आपण हा कंप्लायन्स वेळेवर केलेला नसेल किंवा झाला आहे का नाही आहे हे तपासून घ्यावं. त्यानंतर पुढचा कंप्लायन्स आहे MSME 1. आपण जे काही MSME सोबत आर्थिक व्यवहार केलेले आहेत आणि त्यांच्या वेळेवर पेमेंट दिले नसतील किंवा त्याविषयीची माहिती आपल्याला MSME 1 या फॉर्ममधून द्यावी लागते. हा फॉर्म वर्षभरातून 2 वेळा भरावा लागतो. एप्रिल ते सप्टेंबर या दरम्यान आपण MSME सोबत जे काही आर्थिक व्यवहार झाले त्याची माहिती आपल्याला 31 ऑक्टोबरपर्यंत ROCला करावी लागते व पुढच्या 6 महिन्याची माहिती म्हणजे ऑक्टोबर ते मार्चपर्यंतच्या आर्थिक व्यवहाराची माहिती ही 30 एप्रिलपर्यंत MSME 1 हा फॉर्म भरून करावी लागते. वेळेवर नाही झाल्यास यासुद्धा दंड आणि पेनल्टीज आपल्याला लागू शकतात. लक्षात घ्या, MSME 1 हा फॉर्म भरणं बंधनकारक नाही आहे. जर आपल्याला इथे लागू असेल, आपण त्या पद्धतीने व्यवहार केले असेल तरच आपल्याला हा कंप्लायन्स करायचा आहे. त्यानंतर पुढचा कंप्लायन्स आहे DPT 3. यामध्ये कंपनीकडे काही कर्ज असतील, काही डिपॉझिट्स असतील त्याची माहिती आपल्याला ROCला कळवावी लागते. याची ड्यू डेट आहे 30 जून. जर आपल्याकडे अशा प्रकारचे डिपॉझिट्स असतील किंवा कर्ज असतील तरच हा कंप्लायन्स करावा लागतो. हा कंप्लायन्स करणं हे प्रत्येकाला बंधनकारक नाही आहे, परंतु वेळेवर न केल्यास त्यासाठी पेनल्टीज आणि दंड ॲप्लिकेबल आहे. पुढचा कंप्लायन्स आहे Company ऑडिट. जर तुम्ही Company कायद्यांतर्गत कंपनीची नोंदणी केली असेल, तुमचा अगदी 0 रुपयाचा वर्षभरात कुठल्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार झालेला नसेल तरीसुद्धा तुम्हाला Company ऑडिट करणं हे बंधनकारक आहे, आवश्यक आहे आणि याला कुठल्याही प्रकारचे ऑप्शन नाही आहे. सर्वसाधारण पद्धतीने कंपनीची वार्षिक सर्वसाधारण सभा ही 30 सप्टेंबरच्या आत घ्यावी लागते. त्याच्या आधी आपला ऑडिट रिपोर्ट तयार झाला पाहिजे, म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या एक 5 ते 7 तारखेपर्यंत आपला ऑडिट रिपोर्ट तयार होणं हे आवश्यक आहे, बंधनकारक आहे. Company कायद्यांतर्गत नोंदणीकृत झालेल्या प्रत्येक कंपनीला दरवर्षी वार्षिक सर्वसाधारण सभा घेणं हे आवश्यक आहे. ही सभा कंपनीचं पहिलं वर्ष असेल तर जास्तीत जास्त आपण 31 डिसेंबरपर्यंत घेऊ शकतो, म्हणजे कंपनीचं आर्थिक वर्ष संपल्यानंतर 31 डिसेंबरच्या आत घेऊ शकतो. किंवा रेग्युलर Company असेल, Company नोंदणी होऊन तिचे एक किंवा त्याच्यापेक्षा जास्त वर्ष पूर्ण झाले असतील, अशा वेळी याची शेवटची तारीख आहे 30 सप्टेंबर. म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत आपल्या कंपनीची वार्षिक सर्वसाधारण सभा ही झालीच पाहिजे, ते आवश्यक आहे. आणि त्यानुसार पुढचे Compliances हे त्यावर डिपेंडेंट असतात. त्यामुळे वेळेत जाण्यासाठी आपल्याला 30 सप्टेंबरच्या आतमध्ये ही वार्षिक सर्वसभा घेतलीच गेली पाहिजे. पुढचा कंप्लायन्स आहे DR3 KYC, म्हणजे आपण DIN KYC आपण सोप्या भाषेमध्ये समजून घेऊयात. यामध्ये कंपनीच्या प्रत्येक संचालकांना त्यांचा ईमेलचा OTP, मोबाईलचा OTP fill up करून एक फॉर्म भरावा लागतो MCAच्या पोर्टलवर. तो फॉर्म भरणं हे मॅन्डेटरी आहे. त्यामध्ये वेब KYC आणि DIN KYC हे दोन प्रकार होतात. आपल्याला जे लागू असेल त्यानुसार आपल्याला हे कंप्लायन्स करणं मॅन्डेटरी आहे. 30 सप्टेंबर या कंप्लायन्सची ड्यू डेट आहे आणि ते न झाल्यास प्रत्येक डायरेक्टरला 5,000 रुपये दंड लागू शकतो. Company कायद्यांतर्गत लागू असलेला पुढचा कंप्लायन्स आहे ADT 1, म्हणजे ऑडिटर अपॉइंटमेंट. तुम्ही म्हणाल की तो आधी कंप्लायन्स केला, हो, तो पहिल्यांदा करायचा होता आणि आता हा दरवर्षी करायचा आहे. दरवर्षी आपल्याला आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ऑडिटरची नेमणूक करावी लागते आणि वार्षिक सर्वसाधारण सभा झाल्यानंतर 15 दिवसाच्या आत, म्हणजे 30 सप्टेंबरला जर आपली सभा झाली असेल तर तिथून 15 दिवसाच्या आत म्हणजे साधारणतः 14 ऑक्टोबरच्या आत आपल्याला हा फॉर्म भरावा लागतो आणि तो वेळेवर न भरला गेल्यास यासुद्धा दंड पेनल्टीज लागतात.
त्यामुळे ऑडिटरची आपण नेमणूक केलेल्याची माहिती आपल्याला ROCला 14 ऑक्टोबरच्या आत करावायची आहे. त्याचा पुढचा कंप्लायन्स आहे AOC 4. यामध्ये आपल्या कंपनीची आर्थिक पत्रके आपल्याला ROCला सबमिट करावे लागतात आणि याची ड्यू डेट आहे 29 ऑक्टोबर. म्हणजे वार्षिक सर्वसाधारण सभा झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत आपल्याला हा Compliances करावा लागतो. जर 30 सप्टेंबरला आपली सभा झाली असेल तर साधारणतः 29 ऑक्टोबरपर्यंत हा कंप्लायन्स झाला पाहिजे. त्यानंतर पुढचा कंप्लायन्स आहे MGT 7. यामध्ये आपल्या कंपनीने वर्षभरामध्ये संचालकांच्या किती सभा घेतल्या, त्याच्या डेट्स काय होत्या, त्याचप्रमाणे आपली वार्षिक सर्वसाधारण सभा केव्हा झाली याविषयीची माहिती आपल्याला MGT 7 या फॉर्ममधून द्यावी लागते. आणि या फॉर्म भरण्याची ड्यू डेट आहे 28 नोव्हेंबर. म्हणजे साधारणतः आपली AGM झाल्यापासून 60 दिवसाच्या आत हा कंप्लायन्स करावा लागतो. त्याची ड्यू डेट दिवस मोजल्यास साधारणतः ते 28 नोव्हेंबरपर्यंत येतात. त्याआधी हा कंप्लायन्स झाला पाहिजे. एक महत्त्वाची गोष्ट सांगायला विसरलो की कंपनीच्या संचालकांच्या एका वर्षामध्ये किमान 4 सभा झाल्या पाहिजे, 4 संचालक मंडळाच्या मीटिंग्स झाल्या पाहिजे, हे Company कायद्यानुसार बंधनकारक आहे. आणि 2 मीटिंग्समध्ये 3 महिन्यापेक्षा जास्त कालावधी नको. म्हणजे आपण दर 3 महिन्यांनी एक एक सभा घेतली तर 4 सभा या होऊ शकतात. हां, पण एक सभा मी आता घेतली आणि एक 4 महिन्यानंतर घेतली असं चालणार नाही. 2 सभांमध्ये हा 3 महिन्यापेक्षा जास्त गॅप नको, ते आवश्यक आहे. तर Company कायद्यांतर्गत आपल्याला कोणकोणते Compliances करावे लागतात याविषयीची सविस्तर माहिती होती. आपल्या कंपनीचे जर Compliances करून घ्यायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या WhatsApp नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकतात. आमचे प्रतिनिधी हे Compliances तुम्हाला वेळेत करण्यासाठी आवश्यक ते कोऑर्डिनेशन, मार्गदर्शन करतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्यांच्या कंपन्या असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून Company कायद्यांतर्गत त्यांना कोणकोणते Compliances करावे लागतात त्याची सविस्तर आणि विस्तृत स्वरूपामध्ये त्यांना माहिती होईल. त्याच पद्धतीने असेच उद्योग व्यवसाय संदर्भात माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.